श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नवरात्रीचा सहावा दिवस, कात्यायणी देवीची कथा. कात्यायणी देवीची पूजा नवरात्रीच्या सहाव्या दिवशी केली जाते. देवी अत्यंत शक्तिशाली आणि पराक्रमी आहे आणि तिच्या उपासनेने भक्तांना त्यांच्या जीवनातील सर्व संकटावर विजय मिळवण्याची शक्ती प्राप्त होते. विशेषतः कात्यायनी देवीची पूजा विवाहात येणाऱ्या अडथळ्यांना दूर करण्यासाठी केली जाते. असे मानले जाते की तिच्या कृपेने योग्य साथीदाराची प्राप्ती होते आणि विवाहाच्या अडचणी दूर होतात. कात्यायनी देवी ही विजयाचे प्रतीक आहे. तिच्या कृपेने भक्तांचे जीवन शांत, समृद्ध आणि विजय मिळवून देणारे होते. देवीची उपासना केल्याने भक्तांमध्ये निर्भयता, आत्मविश्वास आणि यश प्राप्त होते. विशेष कात्यायनी देवीला प्रसन्न करण्यासाठी तिला लाल रंगाचे फूल अर्पण करावे. तिच्या मंत्राचा जप केल्याने सर्व संकटाचे निराकरण होते आणि मनात शांती प्राप्त होते. कात्यायनी देवीची उपासना भक्तांना सर्व दुःखापासून मुक्त करून त्यांना यशस्वी आणि आनंदी जीवनाची प्राप्ती करून देते. कात्यायनी देवी नवरात्रातील सहाव्या दिवशी पूजले जाते. देवीच्या या रूपाशी एक रोमांचक आणि स्फूर्तिदायक पुराणकथा जोडलेली आहे, ज्यात महिषासूर या बलाढ्य असुराचा नाश करण्यासाठी देवीने अवतार घेतला. कात्यायनी देवीचा जन्म पुन पुराणकथेमध्ये एकदा असुरराज महिषासूरने कठोर तपस्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. महिषासुराने अमरत्व मागितले, परंतु ब्रह्मदेवाने स्पष्ट केले की अमरत्व शक्य नाही. त्याऐवजी महिषासुराने असे वरदान मागितले की त्यांचा वध फक्त एक स्त्री करू शकेल, कारण त्याला वाटत होते की एक स्त्री त्याच्यावर कधीच विजय मिळवू शकणार नाही. ब्रह्मदेवाने त्याला ते वरदान दिले आणि त्यानंतर महिषासुराने आपल्या सैन्याच्या सहाय्याने सर्वत्र अहंकार माजवला. त्याने पृथ्वीवरील लोकांना त्रास दिला आणि स्वर्गातील देवतांनाही पराभूत केले. महिषासुराच्या शक्तीमुळे सर्व देवता हतबल झाले आणि त्यांना स्वर्ग सोडावा लागला. महिषासुराच्या अत्याचारामुळे त्रस्त झालेल्या देवतांनी ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश यांची प्रार्थना केली. तेव्हा त्रिमूर्ती देवांनी आपल्या शक्ती एकत्र करून एक अद्वितीय तेजाची प्रकट केले. या तेजातून जन्म झाला कात्यायनी देवीचा. कात्यायनी देवीचे जन्मस्थान ऋषी कात्यायन यांच्या आश्रमात होते, म्हणूनच तिला कात्यायनी नाव मिळाले.
ऋषी कात्यायन हे मोठे तपस्वी होते आणि त्यांनी देवीला आपल्या घरात जन्म देण्यासाठी कठोर तप केले होते. महिषासुरावर देवीचा कोप. महिषासुराने सर्व देवतांवर विजय मिळवला होता आणि त्यांच्या अहंकाराला सीमा राहिली नव्हती. त्याने स्वर्गलोक जिंकून त्यावर आपले राज्य बसवले होते. त्यामुळे सर्व देवता असह्य बनले होते. देवतांच्या विनंतीवरून कात्यायनी देवीने महिषासुराचा वध करण्याचा निर्णय घेतला. कात्यायनी देवीने महिषासुराचा सामना करण्यासाठी युद्धभूमी गाठली. महिषासुराने तिचे रूप पाहताच तिला दुर्बळ समजून तिच्यावर हल्ला केला. परंतु कात्यायनी देवीच्या शक्तीसमोर महिषासुराची कोणतेही जादूटोणा किंवा शक्ती चालले नाहीत. महिषासुराने युद्धात विविध रूपे घेतली. कधी तो सिंहाचे रूप घेत असे, कधी हत्तीचे आणि कधी अस्वलाचे. प्रत्येक वेळी देवीने त्याला शौर्याने लढून पराभूत केले. अखेरीस महिषासुराने महिषाचे महिषीचे रूप घेतले आणि अत्यंत भीषण युद्ध झाले. कात्यायनी देवी शेवटी महिषासुराचे डोके तलवारीने कापून त्याचा वध केला आणि देवतांना त्याच्या त्रासापासून मुक्त केले. कात्यायनी देवीला प्रसन्न करण्यासाठी तिला लाल रंगाचे फूल अर्पण करावे. तिच्या मंत्राचा जप केल्याने सर्व संकटाचे निराकरण होते आणि मनात शांती प्राप्त होते. कात्यायनी देवीची उपासना भक्तांना सर्व दुःखापासून मुक्त करून त्यांना यशस्वी आणि आनंदी जीवनाची प्राप्ती करून देते. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.